मंडळी, विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळाले. महायुतीचे दोनशे बत्तीस आमदार निवडून आले. त्यानंतर मुख्यमंत्रीपदाची सूत्र भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेली. परंतु माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांचा काश्मीर करिश्मा कायम दिसत आहे. त्यांच्या शिवसेनेत प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढत आहे. आता जुन्नरचे अपक्ष आमदार शरद सोनवणे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत इतर अनेक पदाधिकारी शिवसेनेत आले आहेत. त्यात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील पदाधिकारीही आहेत. यामुळे पुणे जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांचे बळ वाढले आहे. शरद सोनवणे यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवराम लांडे, नारायणगावाचे सरपंच बाबू पाटे यांनीही शिवसेनेत प्रवेश केला आहे. देवराम लांडे यांनी जुन्नर विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून विधानसभा निवडणूक लढवली होती. बापू पाटे शिवसेना उबाठाचे नेते म्हणून जुन्नर तालुक्यात काम करत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आमदार शरद सोनवणे, देवराम लांडे आणि बापू पाटे यांनी प्रवेश केला. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेची ताकद वाढली. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील हे शिवसेनेत होते. लोकसभा निवडणुकीपूर्वी ते अजित पवार यांच्या पक्षात गेले, परंतु शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अमोल कोल्हे यांनी त्यांचा पराभव केला. शिवाजी आढळराव पाटील यांनी शिंदेंच्या शिवसेनेची साथ सोडली होती. त्यामुळे ही पोकळी भरून काढण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघा संघाची जबाबदारी शरद सोनवणे यांच्या खांद्यावर दिली आहे. शरद सोनवणे हे यापूर्वी शिवसेनेत होते, परंतु विधानसभा निवडणुकीत त्यांनी महायुती असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अतुल बेनके यांच्या विरोधात अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यानंतर शिंदे गटाच्या शिवसेनेकडून यांची हकालपट्टी करण्यात आली होती, परंतु आता पुन्हा त्यांना शिवसेनेत घेतले आहे. माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर शिंदे गटात या भागात नेतृत्व नव्हते. त्यामुळे आढळराव पाटलांची उणीव शरद सोनवणे भरून काढणार का, हे येत्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.